हॅलो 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 हॅलो, आवाज येतोय? ए राजा, जरा शांत ठेवा, 10 मिनिटं आधीच चालू आहे. ए राजा, समोरच्यांनी पुढे व्हा आणि बाजूला व्हा, आणि बाजूला व्हा. ए राजा, धक्काबुक्की करायचं नाही, बाजूला व्हा. आरामात चला, हे आरामात चला, सगळे बाजूला, सगळ्यांनी बाजूला व्हा. नका कल्ला नका करू, 2 मिनिटं कल्ला नका करू. सगळ्यांना विनंती आहे की कोणीही कल्ला करायचं नाही. जिथे आहात तिथे खाली बसून घ्या.
जिथे आहात तिथे खाली बसून घ्या. सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही जिथे आहात तिथे खाली बसून घ्या. तुम्ही सगळेजण खाली बसून घेतलं तर विधी व्यवस्थित पार पाडता येईल. माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांना, माझी सगळ्यांना विनंती आहे, सूर्यवंशीच्या नातेवाईकांना पुढे येऊ द्या. सूर्यवंशीच्या नातेवाईकांनी पुढे या, उरलेल्यांनी पाठीमागे जा. माझं आव्हान आहे की नातेवाईकच तिथे राहतील, उरलेले सगळे पाठीमागे जा. माझं आव्हान आहे.
बॉक्सच्या समोरचे खाली बसा बरं. हॅलो हॅलो, बाजूला सरका नाही, बॉक्सच्या समोरची बाजूला सरका. तिथं खाली बोर्ड आहे, त्याच्यावर लक्ष ठेवा.
सगळ्यांनी घ्या फुलं, सगळ्यांनी शेवटचं दर्शन घ्यावं. सगळ्यांनी असताना शेवटचं दर्शन घ्यावं. नातेवाईकांनी पहिल्यांदा घ्यावं. अरे पाठीमागे जरा पाठीमागे व्हावं, जरा पाठीमागे व्हा थोडस. हे जरा शांत राहा. येऊ का शेवटचा घ्या का नातेवाईकांना दाखवू द्या फक्त. थांब रे राजा, खांद्यावरती घ्या.
बर, चला मंडळी, एक मिनिट बाजूला, तुम्ही बाजूला व्हा, तुम्ही सगळे बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाजूला व्हा, सगळ्यांनी बाजूला व्हा, सगळ्यांनी बाजूला व्हा, तुम्ही कशाला बाजूला व्हा, सगळे बाजूला व्हा, बाजूला व्हा, तुम्ही पाठीमागे. नातेवाईक फक्त, नातेवाईक फक्त थांबा, उमरल्यांनी पाठीमागे व्हा, पाठीमागे व्हा. अरे राजा पाठीवर चाल, सांगितलं पाहिजे का तुला? तुम्ही इथेच थांबा, तुम्ही सगळे पाठीमागे व्हा, त्यांचे नातेवाईक उचला. माझ्यासोबत कोण आहे? पाठीमागे व्हा, पाठीमागे व्हा. माझ्यासोबत कोणीच नाहीये. खाली ठेव, ए खाली ठेव, बॉडी खाली ठेव, बॉडी उचला राजू. हा घ्या बॉडी घ्या, उचला मागे हो.
तिथं बाजूला व्हा. त्यांना हे दोन बाजूला, तुम्ही दोघे बाजूला, त्यांच्या नातेवाईकांना फक्त दर्शन घेऊ द्या. हे दोन मिनिटं थांबले राजा, गडबड नको करू. नातेवाईक आहेत, दर्शन घेऊ द्या त्यांना. बा आता सगळ्यांनी सगळ्यांनी बाहेर चला, त्यांना आता रचायचं आहे. अरे राहू दे, राहू रचू दे. तो रस्ता आहे कुठे? रस्ता आहे कोण? कोण रस्ता आहे कोण इथे? रचणार आहे का? पाठीमागे वा तुम्ही जरा, वा पाठीमागे, चला पाठीमागे वा. हा थांबा ना. लाकडी घे, एक एक लावा. कुठे? त्याला बोलव, त्याला बोलव, रस्त्याला बोलव. एक एक घ्या लाकडं. चला, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, बाजूला मला जाऊ दे. अरे मी जातो, तू काळजी नको करू.
चला, उभे राहता इथे. ते काय शोधतंय? ते काय शोधतंय? ए थांबा आता, आता सगळे पाठीमागे व्हा, सगळे पाठीमागे व्हा, जरा पाठीमागे व्हा, व्हा पाठीमागे, व्हा पाठीमागे. बोला आता मागे व्हा, सगळ्यांनी मागे व्हा. अरे त्या बॉडी पासून सगळेजण बाजूला व्हा, त्या रस्त्यालाच राहू द्या, उरलेले सगळे बाजूला व्हा. जातोय का नाही?
शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा. सोमनाथ सूर्यवंशी हम शर्मिंदा है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्व भीम सैनिकांना विनंती आहे, शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा सन्मानजनक पद्धतीने या ठिकाणी आपण अंत्यविधी करत आहोत. या अंत्यविधीला आपल्या तमाम वंचितांचे, बहुजनांचे आधारस्तंभ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी उपस्थित आहेत. जे आमचे सर्व भीम सैनिक या ठिकाणी आपल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या चितेची रचना करत आहेत, त्यांना विनंती आहे की कृपया थोडा आवाज थांबवा. आपण सर्वजण या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील सदस्य हे त्यांचे दोन सख्खे भाऊ, त्यांची आई या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना त्यांच्या परंपरेनुसार, त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशी ज्या कुटुंबातले आहेत त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्यांना त्यांचा अंत्यविधी करू द्या. त्यांचे दोन सख्खे भाऊ, आई आणि नातेवाईक या ठिकाणी उपस्थित आहेत. तमाम भीम सैनिकांना विनंती आहे की कृपया आपण शांतता या ठिकाणी बाळगा. मी या ठिकाणी या लढ्यामध्ये शहीद झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांना अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण आलेलो आहोत. आपण कृपया एक मिनिटासाठी स्तब्ध होऊन आपण त्यांना विनम्र श्रद्धांजली देऊया. सर्वांना परेड सावधान. सर्व भीम सैनिकांना विनंती आहे, त्यांचे नातेवाईक आणि कुटुंबीय तिथं असतील, परेड सावधान.
सर्वांना विनंती आहे की आपण 2 मिनिटाची मौन स्थापन करून आपण श्रद्धांजली देऊया. प्रेम सावधान, 1, 2. मी आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांना विनंती करेल की आपण या चितेला अग्नी देण्याच्या प्रक्रियेमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी जातात. somnath suryawanshi.
हे ऐका, हे ऐका, त्यांच्या नातेवाईकाला उभं राहू द्या. थांबा तुम्ही जरा, नातेवाईकाला करू द्या. आपले पोरं शांत बसा, आपले पोरं शांत बसा. तुमच्या पद्धतीने करा तुम्ही. तुम्ही सर्व पाठीमागवा, पाठीमागवा, सर्व सर्व पाठीमागवा, सर्व पाठीमागवा, आपले पोरं सर्व पाठीमागवा. मला विनंती, सर्व सर्व पाठीमागवा, आपले पोरं सर्व पाठीमागवा, सर्व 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 पोरं सर्व पाठीमागवा. वाकोडे साहेब, विजय वाकोडे, वाकोडे साहेब, हे पाणी फिरवायचे तुम्ही सर्व पाठीमागे सरका, पाठीमागे सरका, थोडा थोडं थोडं पाठीमागवा. पाणी पाणी घेऊन फिरणार आहे ते, राऊंड राऊंड मारणार आहेत, थोडं पाठीमागवा. सर्वांना विनंती आहे. विजयरावजी वाकोडे साहेब, रवीजी सोनकांबळे.
सर्व उपस्थित भीमसैनिकांना नम्र विनंती आहे, या ठिकाणी आपल्या तुमच्या सगळ्यांमधला भीमसैनिक मरण पावलेला आहे, त्याला श्रद्धांजली देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. परभणी जिल्ह्याच्या आंबेडकरी चळवळीची मुलूक मैदानी तोफ आदरणीय लोकनेते विजय वाकोडे साहेब, तसेच समाजभूषण भीमराव दादा हत्तीअंबिरे, तसेच महापौर रवी सोनकांबळे, डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, सर्व भीम चळवळीतील नेते उपस्थित आहेत. सगळ्यांनी घाई करू नका मित्रांनो, मागे मागवा, त्यांच्या घरच्यांना पहिले करू दे काय करायचे. आपण सगळेजण वंदना घेऊन त्यांना इथून श्रद्धांजली अंत्यविधी करणार आहोत.
मित्रांनो, आपल्या आंबेडकरी चळवळीमध्ये जो भीमसैनिक मरण पावलेला आहे तो जरी वडार समाजाचा असेल, त्याच्या डोक्यामध्ये बाबासाहेबांचे विचार होते म्हणून तो आपला बंधू आहे, तो आपल्यापैकी एक भीमसैनिक आहे. त्या वडार समाजाचे महाराष्ट्राचे नेते विजय दादा चौगुले या ठिकाणी उपस्थित आहेत. तमाम महाराष्ट्रात नाही, भारत नाही तर जागतिक लेवलला हा विषय सगळ्यांना दिसत आहे. सगळ्यांनी शांततेचं सहकार्य करा. जसे आपण ज्या ठिकाणी बसलात, उभे आहात, तसंच सगळ्यांनी सहकार्य करू. पुढे पुढे फोटो काढण्यासाठी कोणी जाऊ नये. यायले यायले पुढे संतोष मामा गुज्जर सोबत वडार समाजाचे महाराष्ट्राचे नेते विजयदादा चौगुले यांना नम्र विनंती आहे, आपण सोमनाथच्या पार्थिवाकडे जाण्याची कृपा करावी. सर्व भीमसेना, तुषार शेळके, सचिन त्यांना घेऊन जा, आकाश घेऊन जा त्यांना. बाकीच्या भीमसैनिकांना विनंती आहे ना, मला एवढा खंड आहे फोटोचा, मी इकडे उभा आहे, तुम्ही बसा ना यार खाली. काय तिथे त्याच्या घरच्याला करू द्या ना, काय करायचं ते. जिथं समोर राहायचं तिथं राहा माणसानं. प्रत्येक ठिकाणी कुठे कुठे काय त्यांच्याकडे बघू नका दादा, आपण बसा. हे मागे का येडे लोक आहेत का बसलेले? यांचं समाधान होतंय, आम्हाला बी काय डोसकं दिसेल नाही म्हणून. बसा बरं, प्लीज बसा खाली. तुमच्या मागे बाळासाहेब तुम्ही पुढे जा. ऐका ना ते बाळासाहेब, माणसाचं समाधान, तुम्ही पुढे तरी जा नाही तर खाली तरी जा. एक तर पुढे जा नाही तर खाली बसा. हा, बसून घ्या, बसून घ्या. बोला. सर्व भीमसैनिकांना नम्र विनंती आहे, फक्त त्यांच्या घरच्या लोकांना थांबू द्या. आपण सोमनाथचे खूप फोटो सोशल मीडिया व्हायरल केले, खूप शूटिंग काढले, खूप सहकार्य केलं, पण आता सगळेजण मागे या. कोणाला बोलायचं का? दादा, दादा लोक बसले का? बसा इथे खाली बसा, बसा बसा बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा भैया, तुम्ही बसा, नाही तर पुढे जा. दादा पुढे जा, नाही तर बसा. दादा पुढे जायचं कोणाला? बसा. नाही काय बोलू नका, तुम्ही बसा, आपापलं बसा, कोणाला बोलू नका. दादा कोणाला बोलू नका, तुम्ही बसा. भाऊ पुढे जा नाही तर खाली बसा. पुढे जा नाही तर खाली बसा. दीपक भाऊ, आदरणीय विजय दादा चौगुले. हो हो, नेते आलेले. एक मिनिट दादा, मी माईक वापस मला पुढे नाही थांबायचं. वडार समाजाचे नेते विजयदादा चौगुले या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना नम्र विनंती करतो त्यांनी दोन शब्द या ठिकाणी मनोगत व्यक्त करा. कुठे विजयदादा? विजयदादा चौगुले.
कृपया सर्व शांतता राहा. हॅलो, सर्वांना शांतता राहा, शांतता करा, सर्व शांतता, शांतता करा. कृपया सर्वांनी शांतता राखायची आहे. पुष्पचक्र आलेलं आहे, पुष्पचक्र, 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 पुष्पचक्र आलेलं आहे, पुष्पचक्र.
पुष्पचक्र आपण सगळे मागे मागे मागे, सगळे मागे, सगळे मागे, प्रेम मागे सगळे. शिव नावाचा मुलगा किती वर्षाचा? एक लाख एक. सूर्यवंशी परिवाराचं शिव नावाचा लहान मुलगा हरवलेला 2 वर्षापर्यंत बघा. सगळेजण विनंती आहे, मामा पुढे होतो. ते एक चक्र आणलं होतं सोमनाथच्या पार्थिवावर ठेवायला, सगळे फ्री आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, शहीद सोमनाथ सूर्यवंशी. दोनदा म्हणा अमर आहे. शहीद सोमनाथ सूर्यवंशी, अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी, अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी. मी म्हणेन सूर्यवंशी परिवारासोबत, तुम्ही म्हणायचं आम्ही आहोत सूर्यवंशी परिवारासोबत. दोनदा म्हणा आम्ही आहोत सूर्यवंशी परिवारासोबत. अरे सूर्यवंशी परिवारासोबत शहीद सोमनाथ सूर्यवंशी, अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराचा 2 वर्षाचा लहान मुलगा कोणाच्या जवळपास असेल, अनोळखी वाटत असेल तर कृपया त्या लेकराला इकडे आणा. घरचे परेशान होत आहेत. हो सर, आवाज सगळीकडे जातो. हो हा, हे माझ्यापेक्षा मी तसं. शहीद सोमनाथ सूर्यवंशी, अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी. सूर्यवंशी परिवारातला 2 वर्षाचा मुलगा कोणाला जर हा इकडे घेऊन या, सावकाश घेऊन या लेकराला, ते घाबरायला लागले. हा भेटला, भेटला शंभू भेटला, 2 वर्षाचा भेटला. ठीक आहे, ठीक आहे, या या या, ताईला येऊ द्या, त्यांच्या घरचे वाटतं येऊ द्या, त्या ताईला येऊ द्या. शहीद सोमनाथ सूर्यवंशी, जोरदार घोषणा द्या दोनदा. शहीद सोमनाथ सूर्यवंशी, अरे शहीद somnath suryawanshi, शहीद somnath suryawanshi, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा शहीद somnath suryawanshi, शहीद somnath suryawanshi.
सर्वांना विनंती आहे की सर्व विनंती आहे.